नमस्कार, बुलेटिनची पहिलीच बातमी आहे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची. राज्यातल्या 80% शेतकऱ्यांना सिलेंडर 2000 डिसेंबर 2026 पर्यंत वर्षभर 12 तास मोफत वीज उपलब्ध करून दिली जाणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वर्ध्यातल्या आर्वी इथं ही मोठी घोषणा केली आहे. तसंच येत्या 5 वर्षात राज्यातल्या सामान्य नागरिकांचं वीज बिल सुद्धा दरवर्षी कमी होईल असंही त्यांनी सांगितलं.
या नेरी मिर्झापूर गावातल्या सर्व सरपंचांसहित सर्व गावकऱ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आज या गावाला ऊर्जा ग्राम म्हणून आपण सोलर ऊर्जा ग्राम म्हणून, सौर ऊर्जा ग्राम म्हणून या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आता या गावाची जेवढी वीज लागते ती सगळी वीज सोलरच्या माध्यमातून याच गावात तयार होणार आहे. त्यांना विजेचं एक पैशाचं देखील बिल आता कोणालाही भरावं लागणार नाही. पूर्णपणे मोफत वीज त्यांना मिळणार आहे.